नाही बाबा, आम्हा आम्हाला नाही, आम्हा आम्हाला दूर केलं नाही.
हा हा, नाही, आम्हाला आलता ते हो.
हा.
आमच्या इथं त्या बुद्धीला
नाही, आम्हाला दूर केले.
आमच्या महाराजाला सांगलं होतं आम्ही, मग आता आम्हाला कसं जायचं?
जेवण नाही, मी जेवण
नाही जेवण
मी जेवण
हो, जेवण जेवले जेवले.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्रीरामचंद्र
भगवान की जय.
होईना होईना. नाही, हो, नाही नाही, ते सांगत नाही. अलीकडे जेवण पंचावन्न झाल्या, पंचावन्न.
पंचावन्न झाल्या पण माऊली.
विवरसे हित हेमा तुवा उतरली विरोचमा समुद्री तेरी पद्मगमा परारंभ धर्म चुकविले.
हा.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महारुद्र महाराज की जय.
की जय.
गणेश केल्या स्मरण तेची वाणी करण तेची वंदू चरण श्री गुरुचे तेची नमस्कार आता. असो या ठिकाणी या शक्ती प्रसंगामध्ये असणारा त्या ठिकाणी सुशेन वैद्य आणि प्रभू रामचंद्राचा संवाद चाललाय आणि एवढंच नव्हे तर वानराचा आणि हनुमंताचा संवाद चाललाय. वानर म्हणतात, हो हनुमंता, अरे सगळं काही आमच्या जन्माचं हित झालं ते फक्त तुझ्यामुळे झालं म्हणले त्या ठिकाणी. उद्धरिले कपिकुळ मुक्त केले राक्षसा. तुम्ही म्हणसाल कसा वानराचा उद्धार केला? अद्यापर्यंत वानराचा उद्धार आहे महाराज. अद्यापर्यंत कोणीही हात वर करून सांगा तुम्ही म्हातार वानर पाहिजे. हो, एवढे वानराचा सुद्धा आहे पण म्हातार वानर सापडत नाही. असणाऱ्या काय तर त्रेतायुगामध्ये जाणारा हो होणाऱ्या त्या वानराचा उद्धार. वानर म्हणतात, हो या त्रिभुवनाचा तर तू उद्धार केला हनुमंता. हो, त्या युवरामध्ये असणारी ती हेमा होती ना, हो त्या हेमेचा तू उद्धार केला बरं का त्या ठिकाणी. असा प्रत्येकाचा तू उद्धार करतोस म्हणले. हो
भाखेविन मासाचा गोळा संपत्ती उतरिला की हेळा शुद्ध लावण्या त्या कळा समुद्र झोळा अर्कमिले.
हो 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 काय सांगावं त्या ठिकाणी, ज्याला काय असणार त्या ठिकाणी नुसता मासाचा गोळा संपत्ती बरं का त्या ठिकाणी, त्याला चलता येत नव्हतं, हलता येत नव्हतं बरं का त्या ठिकाणी, आणि तू त्याचा उद्धार केला. आणि उद्धार केल्याच्या योगानं काय झालं की त्या असणाऱ्या संपत्तीच्या योगानं सीता कुठे आहे, कोणी नेली, या सीतेची तुला त्या ठिकाणी उगावा लागला, ती लागली बरं का त्या ठिकाणी. हो, असा प्रत्येकाचा तू उद्धार करणार आहेस म्हणले.
छाया अग्र राक्षसी तेने सगळाची गिळालीसी, काळी चौकटोनी वेगेसी दुष्ट राक्षसी मारिला.
हो. हे देवा, अरे काय तुझ्या शक्तीचं वर्णन या ठिकाणी करावं. हो, असणारी ती असणारी काय तर राक्षसी, हो, आणि तुझी भरारी उडान आली आणि तुला तुला तितकंच मिळून घेतलं, तिच्या पोटामध्ये तू प्रवेश केला आणि आज जाऊन तिच्या काळजाला धरून झोके खेळले, तिला गतप्राण करून टाकलं आणि तुझं कार्य तू सिद्धीला नेलं. अशा प्रकारचं बोल लागले तर
सुरसा दानवची माता न मारुनी गेलासी परता, पाका पाय वेगोनी पर्वत माथा होती तत्वता उतरिला.
हो, तरीला या पर्वताला आला होता बरं काय, पर्वताला सुद्धा माथ्यावर पाय देऊन त्या ठिकाणी काय तर त्याला पाताळात घालून आपला रस्ता मोकळा केला.
मग काय वाचवायला राहता ना सोबत? हो माहिती.
असे किती एक तू काम केले हनुमंता, असे वानर बोलतात.
हा, त्याला सांगा पुंडलिकराव. पुंडलिकरावला सांगा.
अति दुस्तर समुद्रातीर तुझा प्रक्रम कपिल धारा, जाऊनिया परतीला केले चरित्र ते.
ऐके हा समुद्र साधा नाही. हो, असणारा त्या ठिकाणी शंभर योजन म्हणजे चारशे कोसाचा प्रवास आहे बरं का पाण्याचा त्या ठिकाणी. ते कोण्याही व्यक्तीला त्या ठिकाणी उल्लंघन करणं शक्य नाही. पण तू एकाच उड्डाणामध्ये असणारा काय तर त्या समुद्रानं उड्डाण केली, परत तीराला म्हणजे भारतातून मध्ये आला आणि इथे येऊन काय गुन्हा राहिले काय हनुमंतराय तुम्ही फार मोठा पराक्रम केला. वानर बोलतात
झाडा घेऊनी शोधिली चौदा सहस्र वनचारा, तुवा मारिले एक सारा, झाडे झाडोनी समग्र.
हो, या सगळ्या लंकेची झडती घेतली, प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक दर्या खोऱ्यामध्ये बरं का त्या ठिकाणी जाऊन हो सीतेची स्थिती लावली, हो सीता सापडली बरं काय, आणि चौदा हजार राक्षसाचा तो मुका पडला एकटा. अहो आपल्या गणीमध्ये आल्यावर तर कोणी कोणाला त्या ठिकाणी वरचच घडत, पण परदेशामध्ये येऊन अशा प्रकारच्या राक्षसाला तू शिक्षा लावली म्हणून हनुमंता तू महान आतुरबळी आहे असं त्या ठिकाणी वानराचं म्हणणं आहे.
चौदा सहस्र वनचार तुवा मारिले सरा, झाडे झोडूनी समग्र वन करुणी चौफेर विधी विसिले.
चौदा हजार राक्षस मारले, मोठे मोठे बळवान बरं का त्या ठिकाणी, खूप लोकांना शिक्षा लावली. आणि एवढंच नव्हे तर महान रमणीय असणार ठिकाण हो त्या ठिकाणी अशोक वन, त्या वनामधलं एक ना एक झाड झाड उचलून त्याचा विध्वंस करून टाकला. म्हणून तुझ्या बळाची भीती, तुझ्या बळाचं वर्णन कुणालाही करणं होत नाही हनुमंता म्हणले.
जम्बुमाळी प्रधान पुत्र तुवा मारिला अक्षय कुमार.
हो.
इंद्रजितासी करोणी नक्षत्र रणी सत्वर गांजिला.
हो, असणारा जंबूमाळी बर का त्या ठिकाणी महान बलाढ्य प्रधान होता बर का. हो, त्याचा तर एका बुक्कीमध्ये काटा काढून टाकला म्हणजे. अखया नावाचा रावणाचा पुत्र महान बलवान, हो, त्याचाही काढला काटा. आणि ज्या इंद्र इंद्रानं असणे इंद्रजितानं, हो, इंद्र देवाला तेहतीस कोटी देवाला जिंकलं आणि या रावणाचे किंकर करून टाकले, पण त्याला तू शिक्षा लावली, त्या भुयारामध्ये त्याला कोंडून टाकलं. असा तू पराक्रम केला म्हणले.
देखोनी सन्मुख रावण तुआ करोणी पुच्छासना.
बरोबर.
तिखट वागवी करुणा हृदय दशासन विंदिला.
आणि ज्या टायमाला एवढा शोध लावून अखेर शेवट त्या ठिकाणी कुठे गेले तुम्ही? रावणाच्या सभेमध्ये गेले. आणि रावण गर्वानं भरकटलेला रावणवर काय, तो सिंहासनावर उच्ची बसून त्या ठिकाणी तुला ज्ञानाच्या गोष्टी सांगू लागलं. आणि तू काय केलं? स्वतःच्या शक्तीचं आसन केलं, रावणापेक्षा उच्ची झाला आणि त्याला शिक्षा लावली. एक शक्तीचा तडाखा मारून त्या ठिकाणी त्याच्या छातीचा चेंदा मेंदा केला. काय तुझ्या बळाचं वर्णन करा म्हणजे?
आगी लावणी मुच्छासी जाळिले दाही मुखासी.
हो,
भस्म करोनी लंकेसी सीता सुधी आणिला आणिले.
रावण कपटी होतो. जटावीला मारलं ना त्यांना आपल्या बळानं किंवा शौर्यानं मारलं, कपट करून मारलं, त्याचं मरण विचारलं, त्या बिचाऱ्यानं खरं सांगितलं आणि हे खोटं बोललं बरं का त्या ठिकाणी. असं कपट करून जटावीला मारलं आणि मग तेच पराक्रम रावण या ठिकाणी बोलू लागला बरं का, तू मरण का आहे? ते म्हटलं मी चिरंजीव आहे, मला मरणच नाही. त्याने मला रावणाला, त्या रावणाने त्याचा विनोद केला बरं का. मग लबाडाला लबाडच बोलावं लागते म्हणले त्या ठिकाणी. मग शेवटी हनुमंताने सांगितलं की माझ्या असणाऱ्या शक्तीमध्ये मरण आहे, शक्तीला आग लावला की मी त्या ठिकाणी मरतो बरं काय असं म्हटले. आणि त्या ठिकाणी शक्तीला आग लावली. हो, आणि ती त्या ठिकाणी आगीला फूक मारण्याकरता स्वतः रावणाला यावं लागलं. आणि रावणानं फुकल्याबरोबर फार झाड झाला, काही थोबाडावर त्या गाड्या मिशा रावणाच्या जळून खाक झाल्या म्हणले. आणि शेवटी सगळी लंका नगरी जाळून उद्ध्वस्त केली. असा तू पराक्रमी आहे.
एकल्या एक आपण अर्ध्या रात्री तुवा जाण.
बर
आणोनी महापाषाण सेतु बंधना संपविले.
संपविले एकल्या एका. बाकी आम्ही वानर खूप होतो, पण खरं आमच्यामध्ये सामर्थ्य होतं का? नाही. खरं सामर्थ्य होतं ते तुझ्यामध्ये होतं. म्हणून एकल्या एक असं प्रकारचं वर्णन करतात. एका रात्रामध्ये चारशे कोसाच्या समुद्रावर तू सेतू बांधला आणि त्या ठिकाणी येण्याकरता रस्ता केला बरं का त्या ठिकाणी. हनुमंता, अरे काय वर्णन करावं तुझ्या कर्तव्याचं?
अंती संकटी गिरम करुणा खांदी वाहून लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकलेन मारविला.
बरोबर. मारिला हनुमंता, अहो इंद्रजित एवढा पराक्रमी होता की इंद्र त्या ठिकाणी लक्ष्मणाला त्याला जिंकणं फार कठीण होतं, कारण तो कपटी होता. वेळोवेळा त्या ठिकाणी त्याच्यावर वेळ आली म्हणजे आकाशामध्ये जायचा, कोणाच्या बापाला दिसायचा नाही आणि तिथून त्या ठिकाणी हल्ला करायचा. पण त्याला मारता वेळेस सुद्धा तो आकाशामध्ये गेला आपल्या वाहनामध्ये बसून. पण हनुमंता तू लक्ष्मणाला घेऊन त्याच्यापेक्षा उंच कोणाला लक्ष्मणाला नेलं आणि म्हणून लक्ष्मणाला इंद्रजित मारणं शक्य झाला, नाही तर शक्य होत नव्हता बरं का त्या ठिकाणी. म्हणून हे जे रामायण आहे, या रामायणामधला हनुमंत जर बाजूला केलं तर रामायणाचं शून्य होते महाराज. हो, रामायणाचा मूळ गाभा कोण असेल तर तो हनुमंत आहे असे वानर बोलतात.
मनी न धरविती धरिता ती कर्मे केली हनुमंता.
हो
भक्तोत्तमा कपिलनाथा श्रीराम सुखार्थ बंधू उठवी.
हो बंधू उठवी हे हनुमंता, आता एवढा तू खूप त्या ठिकाणी पराक्रम केला, आतापर्यंत पराक्रमाचं वर्णन केलं, पण हनुमंता तुला आमची एक विनंती आहे, एवढ्याले तू काम केलेत ना, म्हणून प्रभू रामचंद्राला जर तुला खरोखर सुखाची प्राप्ती करून द्यायची ना, हो मग ते कार्य साध, औषधी आण आणि लक्ष्मणाला जिवंत कर, जेणेकरून प्रभू रामचंद्र सुखी होतील म्हणले.
शीघ्र जाऊन आपण उदयान येता भास्वना वेगी दिव्य औषधी ते आणुना बंधू लक्ष्मण वाचवी.
हो हनुमंता, अरे तुझ्या अंगामध्ये जे बळ आहे, तुला जे करता येते ते दुसरं कोणालाच करता येत नाही. लक्ष्मणाला जीवदान देण्याकरता काय करावं लागेल? रातोरात असणारं काय तर त्या ठिकाणी असणाऱ्या म्हणतात द्रोणाचल पर्वतावर जावं लागेल. हो, आणि त्या ठिकाणची औषधी सूर्य उदय होण्याच्या अगोदर आणून त्या ठिकाणी लक्ष्मणाला औषधी त्या ठिकाणी द्यावं लागल, तेव्हा तो लक्ष्मण त्या ठिकाणी काहीतरी वाचल्या जाईल काय, आणि प्रभू रामचंद्र सुखी होतील. म्हणून हे काम रातोरात तुला करायचंय, तुझ्याशिवाय दुसरं कोणालाही होत नाही, अशी स्तुती करू लागले.
पूर्वी वीरे जांबुवंते तुझ लागी सांगितले होते, त्याची जाऊनी श्रीनाद्रिते दिव्य औषधी आणावे.
बर आणावे अरे हनुमंता, अरे आम्ही काय सांगावं, आम्हाला काय कळते, पण सगळ्यात वयोवृद्ध असणारा कोण? अस्वल आहे बरं का, जांबवंत त्याचे नाव. तुला पूर्वीच त्या औषधीची ओळखण, औषधीचं ठिकाण त्या जांबवंतानं सांगितले. हो, आणि मग म्हणून तुला त्या त्या ठिकाणचं औषधी आणावं लागल, हो द्रोणाचल पर्वतावरची, आणि मनाला जीवदान द्यावं लागल, अशी विनंती करतात.
त्या पर्वताचा दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोर थोरी, ऐक त्याच्या नामाची कुसरी सविस्तर सांगेन.
हो थोडं थोडी हा सांगे.
तो द्रोणाचल पर्वत आहे ना, त्या पर्वताच्या दक्षिण बाजूला हो दिव्य आणि भव्य अशा प्रकारची औषधी आहे. हो, त्या औषधाची करणी, त्या औषधाचं बळ, हो त्या औषधाचं महत्व काय आहे ते सांगतो. अशा प्रकारचं बोलतात.
शल्य विषय होती पूर्ण विशाल करणी ती अभिषधान आणि तिके हे आपण वेगे शोधून आणावी.
आणावे कोणत्या कोणत्या औषधी शैल्य विषैले बरं का त्या ठिकाणी. हो, अशा प्रकारची औषधी ते तुला हुडकावं लागतील आणि आणावं लागतील बरं काय, जेणेकरून जखमा मिटतात, जेणेकरून माणसाला जीवदान मिळते बरं का त्या ठिकाणी. अशा औषधी आहेत ते घेऊन ये, जेणेकरून प्रभू रामचंद्राला सुखाची प्राप्ती होईल. म्हणजे
राजा रामचंद्र भगवान की जय. आता येणारे वाचक आपले युट्यूब वाले शिवाजीराव जाधव देगावकर आणि सूचक म्हणून बाबूराव आढाव गणपूरकर. चला लवकर.
वय किती झाली हो?
आता यानंतर या जोडीच्या नंतरची येणारी वाचक सूचकाची जोडी बबनराव जाधव किनोळा वाचक म्हणून राहतील आणि गुणाजीराव धारदांडेकर हे सूचक म्हणून राहतील. या जोडीनंतर त्यांनी तयार राहावं.
कुंडली
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, राजा रामचंद्र भगवान की, सूत हनुमान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. पार्वती पदे शिवार
पदेश्वर महादेव.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः. सोये गाय जाये बुजोन सेते कानपती आपण अंगी राहून शके वन सुवर्ण जाण तिस नाव.
ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय संसवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी दोजीय. गौरीपुत्र गजानन, कौसल्यापुत्र रघुनंदन आणि हनुमंतराय तसेच जनार्दन स्वामी एकनाथ महाराज यांना नमस्कार करून भावार्थ रामायण अंतर्गत युद्धकांडामधील प्रसंग हनुमंतरायाला दिव्य औषधी आणण्याकरता कोण्याही गावाला जायला, कोण्याही कामाला जायला माहीत नसणाऱ्याला सांगावं, पण या ठिकाणी प्रेम असं असतंय. आपले जे वाचक सूचक असो कोणी असो, ते त्या ठिकाणी प्रेमाच्या आडी गेल्यामुळं काय होतंय, मग ह्या औषधी कशी हातात सांगायला तर ऐकायला काय, त्या ठिकाणी अंगावर जखम पडली त्या ठिकाणी किंवा वर्ण पडला तर सुवर्ण नावाच्या औषधावर काय काय होतंय,
पाने शीतळ सुकुमार कुपोन शक्ती चंद्रकर, फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
कारण त्या ठिकाणी त्याचे पानं त्या ठिकाणी असणारे कसे आहेत, पिवळे धम्मक होत आणि त्याच्या त्या ठिकाणी पिवळे त्या ठिकाणी पानं आणि तांबडे लाल फुलं आहेत. अशा प्रकारची ती सुवर्ण नावाची औषधी आहे. अशा प्रकारचं हनुमंतरायाला सांगू लागले तर
वाचवावया लक्ष्मण करावे सवय गगन, म्हणून धरले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
अशा प्रकारचं असणाऱ्या हनुमंतरायाला माहिती सांगितली आणि त्या ठिकाणी असणाऱ्या हनुमंतरायाचे त्या ठिकाणी दोन्ही पाय धरले तर आणि तुम्ही लवकरात लवकर जा आणि लक्ष्मणाचा प्राण वाचवण्याकरता दिव्य औषधी घेऊन या असं त्या ठिकाणी असताना बोलायला तर
तू आमचा जीवदाता, तू चुकवली भववेता, बहु बोलेल घडे सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
या ठिकाणी हनुमंतराया तू या ठिकाणी कसा आहेस, आमच्या माग त्या ठिकाणी जन्म आणि या भवरूपी समुद्रामध्ये आम्ही पडलो आणि याच्यामधून काढणारे तुम्ही आहात. म्हणून जास्त बोलण्यापेक्षा थोडक्या शब्दामध्ये विनंती आहे, तुम्ही लवकर जा, दिव्य औषधी घेऊन या.
तुझे नी चुकलो भव भरमा, तुझे नी आम्हा श्रीरामी प्रेमा, प्रेवावया वानरा आम्हा बलमुंगमा उठ वेगी.
हे हनुमंतराया, तुझ्यामुळे आम्ही असणार या संसारूपी समुद्रामध्ये भ्रमात पडलो आणि तुम्ही आम्ही काय भ्रमाच्या बाहेर हो काय भ्रमातच हो आम्ही बी. लई लोकांना भ्रम हो, जाग्यावर मी काय कमी हो काय, मी असं करतो मी तसं करतो. पण एक त्या ठिकाणी संत आणि देव असणारा दोघं त्या ठिकाणी या जीवाचा उद्धार करतात. मग त्या संताला शरण जावा, गुरुला जावा आणि परमेश्वराचं नाम घ्यावा आणि त्याच्या योगाने हनुमंतराया तुम्ही लवकरात लवकर जा.
चित्ती धरोनी रघुनंदना, करावे सवेग प्रयाण, तेने सकळ अर्थ संपादून विजयी होऊन येसीन.
हनुमंतरायाला त्या ठिकाणी जांबुवंत सांगायला येतं, तुम्ही काय करा, जाता वेळी त्या ठिकाणी असणार काय करायचं, हृदयाच्या ठिकाणी भगवंताला समरायचं. आता सगळं करतोय देवच, पण आम्हाला काय वाटतंय आम्ही करायचं. म्हणून हृदयामध्ये भगवंताचं ध्यान राहावं, मुखामध्ये नाम राहावं आणि हातामध्ये काम राहावं, बस त्याचं कामच झालं, जास्त बोलायची गरज नाही.
माझे स्वामी श्रीराम यासी, माझने भक्ती सुख वानरासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
त्या ठिकाणी सांगितलं, मी एवढा या ठिकाणी अठरा पद्म वानर छप्पन कोटी गोलमुळे एवढा पसारा गोळा केला आणि एवढं या ठिकाणी करून तुम्ही मला सांगायला पुन्हा अजून की या ठिकाणी भगवंताची आठवण ठेव, असंही त्या ठिकाणी तुमच्या मनात येऊ देऊ नका, अशा प्रकारचं बोला येतं.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐसी कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
बोलता पुढे पुढे ना पाहे. सांगितलं त्या ठिकाणी असणार प्रेम असं आहे, प्रेमामध्ये त्या ठिकाणी माणूस बोलता वेळी लहान मोठा संत त्या ठिकाणी मागता पुढचा विचार करत नाही महाराज. आणि त्या ठिकाणी असणार सांगितलंय म्हणून हनुमंतराय तुम्ही हा जाणते जाणते वेगळे नेमते वेगळे, आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही या गोष्टीचा त्या ठिकाणी मनामध्ये कसल्याही प्रकारे खेद करू नका, असं हनुमंतरायाला त्या ठिकाणी सुषेण वैद्य सांगायला येतं.
स्मरणी नाही द्वंद्व बांधा, स्मरणे नासे सकळा पदा, छेदून या द्वंद्वच्या कंदा, परमानंदा पाविजे.
पदा कारण त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन झालं की त्या ठिकाणी द्वैत राहत नाही. द्वैताची झाडणी गुरुविना ज्ञान तया काय ते कीर्तन घडेल ना. मी ज्याला भगवंताचं चिंतन आहे ते माणूस असा आहे, ते माणूस तसा, त्याला पोथी जमली नाही हो, त्याला सांगायचं जमलं नाही आणि वही सोडली, असे लोक त्या ठिकाणी म्हणतात. पण द्वैत जाण्याकरता अगोदर भगवंताचं नाम राहावं लागत आहे, म्हणून त्या ठिकाणी हनुमंतराला सांगायला येतं
ते करोनी रामस्मरण, वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधान, मार्ग चिन्ह जाणोनी.
लक्ष. आणि ते त्या ठिकाणी असणार तुम्ही सावध आहात, कारण संत सावध होत. तुम्ही आम्ही जीव त्या ठिकाणी या विषयामध्ये पडल्यामुळं आपण संसार खरा वाटालाय, पण भगवंत आणि भगवंताचं नाम आणि संत हे तुम्हाला आम्हाला मार्गदर्शक होतं. तुम्ही वाटानं जा, अशा प्रकारचं असणार वाटाणं जात असताना सावध जा, असं हनुमंतरायाला सांगू लागले. तर
लवणादी सकळ समुद्र, सांडून कुळदीप सुंदर, ओलांडून क्षीरसागर, पर्वतेंद्र आणावा.
तुम्हाला या ठिकाणी जात असताना त्या ठिकाणी समुद्र त्या ठिकाणी लवणादी त्या ठिकाणी न सात समुद्र होत, ते समुद्र ओलांडून त्या ठिकाणी पार करायचे तर आणि त्या ठिकाणी जाऊन दिव्य औषधी घेऊन यायच्या.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी, सर्वता न लक्षती जगी त्याही वेगी परसे पा.
त्या पर्वताच्या मध्यभागामध्ये औषधी त्या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी पाहायला गेल्यावर गवसत नाही, कारण आता आपला त्या ठिकाणी असणार ज्या औषधी होता, डोळे हे आपले काटाड्याचे होत, ते पाहण्याकरता ज्ञानदृष्टी लागत आणि म्हणून त्या औषधी त्या ठिकाणी असणाऱ्या तुम्ही काय करा, सावध दृष्टीने त्या ठिकाणी पहा.
अम्लान पुष्पे दे दीपे मान, परबासुरे तेजा समान, पर्णे सदा नित्य नूतन समूळ जान सुस्वादा.
आमदार त्या ठिकाणी असणारे फुलं होत आणि त्या ठिकाणी फळ त्या ठिकाणी आहेत. अशा प्रकारचा हनुमंतराय त्या ठिकाणी गेल्यानंतर अगोदर त्या ठिकाणी पाहावं लागत आहे बारकाईनं.
समुद्र मंथोनी अमृत निघता दैते भांडत, पर्वती सांडले तोरित औषधी तेत झालिया.
ज्या वेळेस त्या ठिकाणी असणार इंद्र महाराजाच्या त्या ठिकाणी असणारे चौदा रत्न दुर्वास ऋषीच्या श्रापाने समुद्रामध्ये पडले, तिथं त्या ठिकाणी वासुकी नावाचा त्या ठिकाणी सर्प आणला, त्या ठिकाणी दोरी करण्याकरता मंदार नावाचा पर्वत उभा केला, मंथन केलं आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी असणार हे जे त्या ठिकाणी असणार औषध पडलेलं आहे, अशा प्रकारची माहिती सांगू लागले. तर
तेथे गंधर्व राजे करीती दुर्धरतयांची स्थिती, औषधी आदी यत्ने राखीती आहो रात्री सावध.
आणि त्या पर्वतावर असणार गंधर्व त्या ठिकाणी रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून त्या ठिकाणी पहारा करतात आणि औषधीचं रक्षण करतात. आणि तिथं गेल्यानंतर हनुमंतराया तुम्हाला सावध जायचंय अशा प्रकारचं बोलाले. तर
तू जाणिता औषधीसी गंधर्व मिसती उदासी, चुकोनिया पायासी दिव्य औषधीसी आणावे.
युद्धाशी मग तुम्ही त्या ठिकाणी जासाल आणि असणार घरच्यात मळ्यातल्या आणि बाहेर त्या ठिकाणी औषधी घेऊ पाहसाल. त्या ठिकाणी गंधर्व आहेत, गंधर्व त्या ठिकाणी युद्ध करण्याकरता तुमच्या अंगावर सरसावून येतील अशा प्रकारचं हनुमंतरायाला माहिती सांगायला येतं.
पुंडलिक वरद्या विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान राजा रामचंद्र भगवान की जय,
की जय, राजा की जय, पवनसूत हनुमान की जय.
चला, यानंतरचे वाचक बबनराव जाधव किनोळा आणि सूचक म्हणून गुणाजी महाराज तांडेकर. चला लवकर. य- यानंतर येणारे वाचक त्र्यंबकराव डांगरे वाचक म्हणून राहतील आणि सूचक म्हणून संजय सावंतकर रेडगावकर हे राहतील. या जोडीने यानंतर तयार राहू.
हा, आपण मागल्या पद्धती थोडे.